मुख्य दोन टोळ्यामध्ये कारण या दोन टोळ्याचं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती एक जण चप्पल घालत नव्हते आणि दुसरे जे आहे टोळीचे मालक त्यांनी दाढी ठेवलेली आहे यांना संपल्याशिवाय मला दाढी काढायची नाही यांनी चप्पल घालायची नाही या दोन टोळ्यामधला हा वाद झालेला आहे महादेव किती राहतो क्रमांक सहा मध्ये क्रमांक नाही मी ते विच हे बघा आता बराकीत कोणत्या बराकीत कोणाला टाकायचा हा जेल प्रशासनाचा विषय सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः भी जेलमध्ये गेलेलो आहे बऱ्याक कोणती टाकायची काय कोणती टाकायचे हे संपूर्णपणे जेल, जेल प्रशासनाच्या आता माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या कायमस्वरूपी विरोधात आहे हे एक जण म्हणतो मला चुकीने गुंतवण्यात आलंय दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले का म्हणून अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा ह्यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं टेलिफोन तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये मी जेलरला जेल विचारलो तर टेलिफोनच फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील जेवणाला सोडले असतील त्यावेळेस पण सगळेच लोक धावाधावी झाले जर पंधरा पंधरा वीस वीस आरोपींची तिथं मारामारी लागली असते आणि एखाद्याची हत्या झाली असते तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का आणि मग तुमच्याकडे काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडं रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का आणि हे जे आरोपी आहेत काही व्हीआयपी ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीत तक्रार होते टेलिफोन आतमध्ये पोहोच होतोय स्वतंत्र जेवण जेवणाची थाळी त्यांना पुरविली जाते अशा प्रकारच्या काही तक्रारी येत मग यातले काही आरोपी तुम्ही यापूर्वीच जिल्हा म्हणजे जेलरनी आणि एसपींनी मग अमरावतीच्या जेलला का पाठवले हो नाही नागपूरच्या जेलला का पाठवले हो नाही नाहीतर नाशिकच्या जेलला पाठवायचे कुणाला संभाजीनगरला पाठवायचं हा आणि बरेचसे आरोपी लातूर जेलच का मागतात कोणत्या कोणत्या आरोपींचे नातेवाईक लातूर जेलला आणि बीड जेलला या ठिकाणी काम करतात हे जेलरला एस पी साहेबांना माहीत नागरी करताय अमरावती शंभर टक्के माझं म्हणणं आहे की हे जे अशा पद्धतीने हानामाऱ्या होण्यापेक्षा यातले जे ज्यांच्यावरती आता आता गीतेच्या बाजूच्या किंवा यांच्या तो महादेव गीते किंवा अक्षय आठवले यांना आय पी ट्रीटमेंट दिल्याची चर्चा आतापर्यंत कधी झाली नाही व्ही आय पी ट्रीटमेंट कोणाला दिली जाते तर आकाला दिली जाते मग आका आणि त्यांचे जे समर्थक आहेत यांना सगळ्यांना अमरावती जेल किंवा नागपूर जेलला का पाठवलं जात नाही पाठवावं आणि तसं मला वाटतं याचे असे इनपुट मिळत असताना जेलमधली डी एच काय करते जिल्ह्याची डीएसबीचा तर नंतरचा विषय परंतु जेल मधली डी काय करते किंवा आम्ही पाहिलेला आहे बाबा शिवलेमध्ये जेल मे काय कोणे कोणी मे जासूस जासूसे तर जेलच्या कोने, -कोने मध्ये जेल हे काय करत होते आणि कालिया चित्रपटात वगैरे हानामाऱ्या बघितल्या होत्या आम्ही आता बीडच्या जेलमध्ये कालिया झाला काय आम्हाला काय कळा संतोष